गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्याकरिता एक New Update घेऊन आलोय. MIDC exam जे या विभागामध्ये विविध पदाकरिता लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये मंजूर आणि रिक्त पदे याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता सरळ सेवा आणि अंतर्गत करिता 1 मार्च 2025 पासून नवीन बॅच स्टार्ट होत आहे. यामध्ये ICDS, पोषण अभियान आणि कम्प्युटर विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या बॅचची फी फक्त 3000 रुपये असणार आहे. 3000 रुपयामध्ये तुम्हाला 3 मंथ व्हॅलिडिटी. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे MIDC संदर्भात बघणार आहोत आपण. मनुष्यबळाअभावी औद्योगिक विकास रखडला. MIDC 3000 पदे रिक्त आहेत. त्याची जाहिरात पण बघा आता कोणते रिक्त आहेत आणि कोणत्या पदाकरिता मंजुरी मिळालेली आहे. 23 तारखेचा आहे अपडेट. राज्यात कोट्यवधी रुपयांची परकीय गुंतवणूक होत आहे. नवे उद्योग, लॉजिस्टिक पार्क, एकात्मिक विकास योजना, नवे औद्योगिक विकास, नवे औद्योगिक वसाहती अशा मोठ्या योजनेच्या घोषणा केल्या जात आहेत. या उद्योगांचा विस्तार करण्यात MIDC ची अत्यंत मोलाची भूमिका आहे. पण या महामंडळात सध्या एकूण 3000हून अधिक पदे रिक्त आहेत. प्रशासकीय कामामध्ये महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सामान्य प्रशासन विभागात तर 2500हून अधिक रिक्त पदे आहेत. त्यामुळे औद्योगिक विकास महामंडळाच्या विकासच रखडलेला आहे मनुष्यबळा अभावी. तर पुढे काय दिलेले आहे त्यांनी, राज्य सरकारने अलीकडे MIDC मधील मनुष्यबळाचा सविस्तर आढावा मागून घेतलेला आहे. तेव्हा धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. यामध्ये MIDC मधील एकूण 5603 पदे मंजूर झालेली आहेत. त्यापैकी पुढे बघूया आपण 3055 पदे रिक्त आहेत. तर सामान्य प्रशासन विभागात 2140 आणि अग्निशामक दलामध्ये 408 पदे रिक्त आहेत. त्यामुळे सध्या MIDC चा कारभार कंत्राटी तत्वावरती पदावरती चालत आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती चालू आहे. MIDC मध्ये सध्या 815 विविध पदावर कंत्राटी कामगार अधिकारी रुजू आहेत. गुंतवणूक आणण्यात महत्वाची भूमिका बजावणारे कन्सल्टंट इन्व्हेस्टमेंट प्रमोशन या पदावरही कंत्राटी अधिकारी आहे. या रिक्त पदांचा मोठा भार त्या MIDC वरती पडत आहे, कारण तर जे कार्यालय आहे त्या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होत आहे. याकरिता जे रिक्त पद आहेत ते लवकरात लवकर भरण्यासंदर्भात आपण आपल्या अकॅडमी मार्फत निवेदन पण सादर करणार आहोत. तर तुम्हाला तयारी करायची आहे. MIDC ची पण परीक्षा जाहिरात येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये लवकरच येणार आहे. ठीक आहे, यामध्ये ग्रुप सी ग्रुप डी चे पण पद असणार आहे. तसेच अग्निशामक दलामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे 55% पदे रिक्त आहेत. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे समाज कल्याणची जी परीक्षा आहे त्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान परीक्षा होत आहे. याकरिता सर्व विषयासहित कमी कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट मिळण्याकरिता आणि एक शेवटची रिव्हिजन प्रत्येक टॉपिकला टच होण्याकरिता ही बॅच आपण जॉईन करणे आवश्यक आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे फ्रीमध्ये, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आहे ते अनलिमिट वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. फक्त 555 रुपयामध्ये 1 मंथ व्हॅलिडिटी राहणार आहे किंवा एक्झाम होईपर्यंत. ठीक आहे, याकरिता आपल्याला कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपल्याला खरंच योग्य मार्गदर्शनाची जर गरज असेल, आपल्याला कमी मार्क पडताय, आपण 2-3 वर्ष झाले तयारी करतोय परंतु कुठेतरी आपला 2-3 मार्कांनी किंवा 10 मार्क कमी पडतायत, सिलेक्शन पासून आपण दूर आहोत, तर याकरिताच तुम्हाला बॅच जॉईन करणे गरजेचं आहे. यामध्ये महत्वाचे जे टॉपिक आहेत 4 ते 5 पुस्तकाचा अभ्यास करून त्यामधनं नोट्स काढलेले आहेत ते प्रोव्हाइड केलं जातं किंवा क्लासमध्ये तुमचे सर्व कन्सेप्ट प्रत्येक विषयाचे इंग्लिश असेल, मराठी असेल, जीके मधील जे महत्वाचे सब्जेक्ट आहेत ते सर्व विषयाचे कन्सेप्ट क्लिअर करून दिले जाणार आहेत. फॅकल्टी जी आहे प्रत्येक विषयाकरिता सेपरेट असणार आहे. तज्ज्ञ फॅकल्टी OO academy मध्ये उपलब्ध आहे. या सर्व गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.